नमस्कार मंडळी, मी Vikas Shelavale स्वागत करतो आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी आलोय Ratnagiri जिल्ह्यातील rajapur तालुक्यातील आंबोलगड या बीचवर आणि या काकांच्या प्रॉपर्टीमध्ये मी आलेलो आहे. तर आम्ही सकाळीच इथे आलो होतो आणि सकाळी आल्यानंतर आम्हाला खूप छान वाटलं. इथे आल्यानंतर इथलं ॲक्च्युली इथलं वातावरण जे आहे, इथला जो बीच आहे तो पीसफुल आहे आणि अशा बीचवर आम्ही इथे स्टे केलाय. म्हणजे अगदी फ्रंटला त्यांचे रूम सुद्धा आहेत. तर काकांचं नाव आहे विश्वास करगुटकर आणि हे डिफेन्सला होते आणि सर्वात आधी त्यांना सल्यूट करतो मी. जय हिंद. मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय बघायला मिळतं, म्हणजे पर्यटकांना काय काय बघायला मिळतं?
इथं साहेब असं बघायला गेलं तर खरोखर हे निसर्गरम्य असं आमचं आंबोळगड गाव आहे.
हा.
इथे शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने आणि गगनगिरी महाराजांच्या पदस्पर्शाने ही आमची भूमी पवित्र झालेली आहे.
हा.
या आंबोळगड गावाला तिन्ही बाजूनी समुद्र आहे.
ओके.
तिन्ही बाजूनी एक निळं अरबी अथांग अरबी समुद्र लाभलेला आहे. आणि मधी हा तिन्ही बाजूने समुद्र असल्यामुळे मधी गाव आहे.
हा.
इथे पूर्ण एवढं समुद्राचं हे असताना सुद्धा इथे गोड पाणी, मच्छूळ पाणी असं नाही, गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत.
हा. ओके.
लोकवस्ती आहे, जास्तीत जास्त लोकवस्ती इकडे असून त्याच्यातली 50% लोकवस्ती मुंबईला नोकरी निमित्त आहे.
हा.
आणि लोक इथे मच्छीमारीचा व्यवसाय करतात, शेती करतात, नारळ, बागायती, आंबा असा व्यवसाय करून हा आमच्या मायनाक भंडारी शिवाजी महाराजांचे जे रक्षक होते म्हणजे त्यांनी इथे वास्तव्य केलेलं असून या आंबोळगड किल्ला शिवाजी महाराजांच्या त्याच्यामध्ये तोफा आहेत, बरेचसे सामुग्री शिवाजी महाराजांची आहे.
हा.
आणि इथून हा आमच्या आंबोळगड किल्ल्यामधून त्यांनी बरेचसे किल्ले सर केले.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि इथे म्हणजे एक ऐतिहासिक ठिकाण सुद्धा आहे. म्हणजे एक बीचच नाही, बीच तर सुंदर आहेच. म्हणजे आपण जर बघितलं तर लांब लचक असं समुद्र किनारा आहे इथे 4 ते 5 किलोमीटरचा आणि अतिशय शांत असं वातावरण इथे आहे, बरोबर.
हो हो.
आणि ऐतिहासिक ठिकाण सुद्धा आहे. जसं काकांनी सांगितलं की इथे किल्ला सुद्धा आहे, छत्रपती शिवाजी महाराज इथे येऊन गेलेले आहेत.
गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे, त्याच्यामुळे भक्तजन लोकवस्ती भरपूर इकडे पर्यटक येतात आणि आमच्या लोकांना व्यवसाय मिळतो.
आश्रम सुद्धा आहे, गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे. हा. ओके.
इथे लोकवस्ती असल्या लोक बाहेरून येतात, सांगली, सातारा, कराड, पेण, पनवेल, मुंबईवरून असे अनेक जिल्ह्यातून लोक इथे पर्यटक म्हणून येतात आणि आनंद लुटतात.
इथून लोक इथे येतात. बरोबर.
तसं मच्छी वगैरे इकडे ताजी मच्छी मिळते.
हा.
मच्छी चांगल्या प्रकारची असल्यामुळे, ताजी मिळत असल्यामुळे लोक जास्त आकर्षली जातात.
बरोबर.
आणि मेन म्हणजे इथे स्वयंभू गणपती मंदिर आहे.
बरोबर.
आमचं स्वतःचं करगुटकरांचं विठ्ठल मंदिर आहे. ते सुद्धा म्हणजे एकदम अति प्रति प्रति पंढरपूर अशा धर्तीचं विठ्ठल मंदिर आहे.
ओके.
महापुरुषाचं मंदिर आहे, बरेच देवदेवतांची मंदिर आहेत. परंतु सगळ्यात जास्त बघायला गेलं तर गगनगिरी महाराजांच्या आश्रमामुळे आमच्या गावाला जास्त प्रसिद्धी मिळाली.
प्रसिद्धी मिळाली. म्हणजे फक्त हे एक नैसर्गिक किंवा एक बीचचं ठिकाण नसून इथे ऐतिहासिक ठिकाण सुद्धा आहे आणि धार्मिक ठिकाण सुद्धा आहे.
धार्मिक. हो सर.
म्हणजे तिन्ही गोष्टींचा इथे मेळ आहे. आणि बऱ्याच लोकांना हे माहित नाहीये, बऱ्याच पर्यटक लोकांना माहिती नाही. आम्ही एका नकाशावर सर्च मारल्यानंतर या ठिकाणी आलो. म्हटलं कुठेतरी एक असा शांत ठिकाण असेल की जे लोकांना माहित नसेल, असं ठिकाण आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक्सप्लोअर करू, असा आमचा आज हेतू होता आणि त्या निमित्ताने आम्ही इथं आलो.
Yes sir. Yes sir.
तर इथल्या तुमच्या प्रॉपर्टीबद्दल काय म्हणाल?
तर प्रॉपर्टी साहेब, मी खरं सांगायचं म्हणजे आम्ही शेतकरी, आमच्याकडे काहीच नव्हतं.
हा.
आम्ही इथे शिक्षण, 11वीचं शिक्षण घेऊन इथे शेती करायचे, गुरं राखायचे आणि फार शून्यातून म्हणजे थोड्या जमिनी विकत घेतल्या आमच्या स्वतःच्या होत्या वाडवडिलांच्या, त्या दुसऱ्या वडिलांनी विकल्या, मग नंतर आम्ही विकत घेतल्या.
हा. हा. हा.
ही शेत जमीन म्हणून आम्ही विकत घेतली आणि आमच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं की इथे अशी सुंदर प्रॉपर्टी बनेल.
हा.
आम्ही इथे तिळाची, नाचणीची, वरीची शेती करायची.
हो का?
आणि नंतर मग मुंबईला नोकरीला गेल्यावर बरेच लोक आमच्या गावी यायचे यायचे म्हणायचे, म्हणून आमच्या घरी उतरायचे. नंतर मग आम्ही समुद्रकिनारी जागा होती ती डेव्हलप करण्याचं की आता 1-2 रूम बांधले आणि ते खूप म्हणजे मित्रमंडळींना आवडले.
हा.
अरे वा, बीचच्या समोर जागा आहे, चांगलं आहे, तर लोक खूप यायला लागले.
अच्छा.
पहिलं तर मी 4 वर्ष फ्रीच वापर म्हणजे मित्रमंडळींना राहायला दिले.
फ्रीज दिलं. हा.
4 वर्ष मी एकही रुपया किंवा पैशाचा हा उद्देशच नाही.
अरे बाप.
एक मित्रमंडळींना चांगलं त्यांची सोय होईल या दृष्टिकोनातून ते मी रूम बांधले. परंतु असं करता करता की लोक यायला लागले आणि त्याच्यातून तर आता शेवटी खर्च हा असतोच, मग त्याच्यातून मला उत्पन्न सुद्धा मिळायला लागलं 4 वर्षाच्या नंतर.
हा. बरोबर.
मग थोडे हे मिडल लोकांसाठी ऍक्च्युली बांधलेलं, रिच लोकांसाठी नाही.
बरोबर. नाही.
घरगुती जेवण देतो आम्ही. त्या जेवणाची एवढी काय स्वादिष्ट चव असते कोकणातली, तर लोक आम्हाला खूप ब्लॅस देतात, आशीर्वाद देतात की खरंच आम्ही एवढे फिरून आलो तारकर्ली बीच, मालवण बीच, पण अशी जेवणाची चव आम्हाला कुठे मिळाली नाही, ती तुम्ही दिली.
बरोबर. बरोबर. हम्म, हम्म. मिळाली नाही.
काय समजत नाही, ही आमच्या गगनगिरी महाराजांची कृपा आहे. लोक येतात, एकही कोण असा आमच्याकडून भांडण करून किंवा नाराज होऊन गेलेला एकही कस्टमर नाही.
बरोबर. जात.
त्यांचा फीडबॅक बघितलं तर खूप सुंदर लिहितात.
बरोबर.
आता तेच आम्ही आमचं प्रॉफिट समजतो आणि एक सेवा म्हणून ही गोरगरिबांना किंवा मिडल लोकांना त्यांच्या बजेटमध्ये त्यांना मिळावं ह्या उद्देशाने हे आम्ही चालवतो.
काकांचा एवढाच हेतू आहे की आपल्याकडे आलेला पाहुणा समाधानाने जावा.
हो,
म्हणजे पाहुण्याचं समाधान महत्वाचं आहे तुमच्यासाठी.
समाधान आणि त्यांच्याही पॉकेटला जास्त खर्च बसू नये किंवा खर्चित त्यांना पडू नये, त्यांच्या बजेटमध्ये त्यांना मिळावं घर राहायला, होमस्टे, ही आमची इच्छा असते.
तर बरोबर. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
तर त्याप्रमाणे आम्ही त्यांची सेवा करतो, आम्ही त्यांच्यात तल्लीन होतो, आमची हेल्थ चांगली राहते, नवीन नवीन मित्रमंडळी भेटते, बघून चेहरे आम्ही खुश होतो.
बरोबर. बरोबर.
दुसरं काय आहे, शेवटी सगळं इथे ठेवून जायचं आहे.
बरोबर.
परंतु आम्हाला त्याचं समाधान हे नक्कीच आहे की आम्ही कुणाला तरी, आम्ही कुणाची तरी सोय करतो आलेल्या पाहुण्यांची, त्यांना जास्त म्हणजे हे करून खेचून धरत नाही, त्यांच्या बजेटप्रमाणे त्यांना आम्ही यस करतो, घालवत नाही.
बरोबर. बरोबर, म्हणजे त्यांच्या बजेट प्रमाणे तुम्ही.
चला ठीक आहे बाबा, आमचा एवढाच आहे, तर त्या पद्धतीत आम्ही त्यांची सेवा करतो आणि ते खुश असतात.
ठीक आहे. बरं, इथं आल्यानंतर आपण आता आपल्या प्रेक्षकांना इथल्या प्रॉपर्टी टूर सुद्धा देऊया.
हो सर,
चला.
या सर.
तर काका, तुमच्याकडे आता रूम किती आहेत? म्हणजे जर गेस्ट आला तर रूम किती अवेलेबल असतात?
सर आमच्याकडे जवळ एकूण असे 7 रूम आहेत.
ओके.
7 रूम म्हणजे 7ही रूम मध्ये चांगल्या सुविधा ठेवलेल्या आहेत. AC तर आहेच, कारण आजकाल एसीची अत्यंत आवश्यकता आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे नॉर्मली सर्व रूम आमचे AC आहेत. एखाद्याला बाय मिस्टेक थंडीच्या वेळेला AC नको असेल तर आम्ही बंद करून ठेवायला सांगतो.
हम्म, हम्म. बरोबर.
पण एसीची आणि टॉयलेट बाथरूम कमोड इंग्लिश ठेवला आहे, इंडियन ठेवला आहे, 2-2 commode English separate toilet bathroom ठेवला आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे 2 किचन आहे, एक व्हेज एक नॉन व्हेज. कारण असे लोक पण येतात की जे नॉनव्हेजला अवॉइड करतात, त्यांना आवडतच नाही मग हा, म्हणून प्युअर व्हेज काय भटजी ब्राह्मण लोक येतात की अशा लोकांना थोडं त्रास नको बाबा, किंवा आपल्यालाही ते आवडत नाही म्हणून एक वेगळं किचन आहे, 2 किचन आहेत, आचार्य आहेत.
हा, म्हणजे तुम्ही सेपरेट प्युअर व्हेज साठी किचन ठेवलं. हो. बरोबर.
माझी स्वतःची मिसेस जेवण बनवते, प्लस तिच्या मदतीस आहेत 2 लेडीज.
बरोबर. हम्म.
आणि जर मोठी पार्टी आली 25, 50, 150 लोकांची, तर शेजारच्या महिला त्यांना त्याचा रोजगार मिळतो आणि त्यांना आम्ही कामाला बोलवून वगैरे त्यांचा मोबदला चांगल्या प्रकारे देण्याचा त्यांना प्रयत्न करतो.
बरोबर.
त्याप्रमाणे जेवणाची त्यांची बसायची सोय बीचवर पाहिजे तर बीचवर, कदाचित त्यांनी बाबा कुठलंही आपलं पेय आणलं तर ते बसून आपलं पिऊ शकतात, अशी व्यवस्था त्यांची केलेली आहे.
बरोबर.
आणि चांगल्या प्रकारे त्यांना वाद्य पाहिजे असेल तर त्याची सुद्धा सुविधा आम्ही ठेवलेली आहे.
बरोबर.
परंतु इतर लोकांना त्याचा त्रास होणार नाही त्याची त्या आणि त्या पर्यटकांना आम्ही काळजी घ्यायला सांगतो.
सांगतो. बरोबर.
त्याप्रमाणे ते हे अगदी एन्जॉय करून जातात.
बरोबर.
म्हणजे त्याच्यामध्ये तर एकदम खुश होतात जे कस्टमर आमचे असतात ते टोटली खुश असतात.
बरोबर.
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांची आम्ही सेवा करतो.
बरोबर. आणि आता समजा या प्रॉपर्टीमध्ये यायचं असेल तर कुठून यायला लागतं?
सर, Ratnagiri स्टेशनवरून बाय ट्रेन एकदम आम्ही तर लोकांना सांगतो की तुम्ही बाय ट्रेन या, म्हणजे तुमचा प्रवास 5 ते 5.5 तासात होतो किंवा 7 तासात.
हां. बरोबर.
तिथून तुम्हाला व्हेकल असते, सुमो गाडी असते किंवा बसने यायचं असेल तर डायरेक्ट ST असते.
बरोबर. बरोबर.
आणि इथे तुम्ही छोटा लोकल फिरण्यासाठी गाडी घेऊ शकता. इथे गणपती मंदिर आहे, गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे, तिन्ही बाजूला अथांग सागर आहे, डॉल्फिन दिसतात.
बरोबर.
त्याच्यामुळे बरंच काय. आणि मेन साहेब इथे सांगायचा उद्देश म्हणजे की इथे ब्रेन आपला वॉश होतो, म्हणजे एकदम तल्लीन होतो आणि पॉझिटिव्ह आमचा आहे.
खरं.
काय देवाची कृपा आहे आमच्यावर समजत नाही, महाराजांच्या कृपेमुळे. इथे आलेला थकलेला किती थकून आला माणूस, पण जवळजवळ 400-500 किलोमीटर गाडी चालवून आला आणि इकडे गाडी लावली तर ही नुसतं बघूनच त्यांचं सीन उतरून जातो, की प्रसन्न होतात.
बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर.
ही एक आमच्यावर गगनगिरी महाराजांची खरंच कृपा आहे.
हे कृपा आहे. बरोबर.
Positive, totally positive. तुम्ही 2 चपात्या खाण्याऐवजी 4 चपात्या खाणार, असं इकडे म्हणजे काय भूक लागते त्यांना.
बरोबर.
स्विमिंग पूलची अजिबात गरज नाही.
बरोबर.
आज माझ्या 70 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकही समुद्रामध्ये ऍक्सिडेंट नाही, एकही कुणाला त्रास झालेला नाही.
बरोबर.
पोहण्याचा एवढा आनंद, लोक 10-10 तास समुद्रामध्ये असतात, 5 तास, 8 तास, 4 तास.
बरोबर.
एक तर त्या दिवशी 8 तास, अरे मी म्हटलं एवढा वेळ समुद्रात तुम्ही कसे राहिला? नाही म्हणतो हलावसच वाटत नाही.
बरोबर.
आणि आमचं पाणी एकदम स्थिर आहे, ओढत नाही.
बरोबर.
आणि सायंटिस्ट सर, सायंटिस्ट इथे आमच्याकडे 3-4 सायंटिस्ट येऊन गेले.
बरोबर.
त्यांनी तर एवढं सांगितलं की तुमच्या समुद्रात भरपूर काय सोनं आहे, वाळूमध्ये बरंच काय काय आहे.
हां.
आता ते त्यांचं टेक्निकल विषय आहे, तर म्हणतो खूप काय आहे या समुद्रामध्ये.
हो, बरोबर.
ते गव्हर्नमेंट तर्फे आले होते, गव्हर्नमेंटच्या संस्थेतर्फे.
हां, हां.
तर त्यांनी बरंच काय पाणी टेस्ट केलं, वाळू टेस्ट केली, मासे बघितले, स्कुबा ड्रायव्हिंग करून त्यांना आवडलं.
बरोबर. खरं तर काकांनी इथं सांगितलं की याचा प्रत्यय आम्हाला सुद्धा आला.
जे.
आम्ही सुद्धा इथं 4-5 मित्र आलेलो आहोत आणि आम्हाला सकाळपासून याचा प्रत्यय आला की इथे आल्यानंतर हे ठिकाण सोडावंसं वाटत नाही. काय जादू आहे या ठिकाणामध्ये ते कळत नाही. खरं तर शांततापूर्व हा समुद्र किनारा आहे, म्हणजे अगदी पीसफुल प्लेस आहे, जी आपल्याला हवं काय धावपळीच्या जीवनातून. आता आम्ही मुंबईवरून आलोय, बरोबर. तर मुंबईवरून आल्यानंतर आम्ही रोज जे काम करतो त्या कामाच्यापासून काहीतरी स्ट्रेसपासून काहीतरी मुक्तता व्हावी, रिलॅक्सेशन काहीतरी असावं, यासाठी आम्ही या ठिकाणी आलो, बरोबर. आणि या ठिकाणी आल्यानंतर इथलं ठिकाण सोडावंसं वाटत नाही. खरंच या ठिकाणामध्ये जादू आहे. म्हणजे खरंच कुठल्याही प्रकारची गर्दी नाही, कुठल्याही प्रकारचा आवाज नाही आणि एकदम चांगल्या प्रकारची लोक सुद्धा आम्हाला मिळाली, जशी काकांसारखी. आणि बऱ्याच गोष्टी इथं आल्यानंतर आम्ही अनुभवल्या आणि खरंच इथे आल्यानंतर आपण बोलतो ना स्वर्गसुख कोकणात आल्यानंतर जे असतं ते इथे आल्यानंतर आम्ही इथे अनुभवलं. आणि इथे पार्किंगची सोय सुद्धा आहे. म्हणजे आपण लांबपर्यंत.
हो हो हो, गाड्या किती ठेवू, आपल्याला पार्किंग करायला जागा भरपूर आहे.
हा, बरोबर
आणि आम्ही जागा ती पार्किंगसाठी, मुलांना खेळण्यासाठी, बॅडमिंटन, क्रिकेट खेळायला सुद्धा मुलं, संगीत खुर्ची, सर्व खेळ गेम खेळून जातात इथून, एन्जॉय करून जातात.
बरोबर. हम्म, बरोबर. तर आज आपल्यासोबत होते काका आणि काकांनी त्यांचा सुद्धा अनुभव सांगितला. आणि काकांनी मला अजून एक गोष्ट सांगितली की मी आता 71 वर्ष झाले पण मी अजून पण एकही गोळी घेतली नाही.
परत
बीपीची नाही, शुगरची नाही, कोणतीच गोळी मी टॅबलेट घेतलेली नाहीये. म्हणजे काकांचे आरोग्य, हा आरोग्य पण तसं होतं की त्यांनी कुठलीही गोळी घेतलेली नाहीये.
कधीच नाही.
म्हणजे आरोग्य कसं सांभाळता येईल आपलं याचा सुद्धा लक्ष दिलेलं आहे काकांनी.
खरंच परमेश्वर कृपेने मला ही देणगीच होती. माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद होता.
हा,
माझ्या आई वडील मला सांगून देह सोडला, माझ्या आईने सुद्धा आणि वडिलांनी सुद्धा. आणि खरोखरच मी हॉस्पिटल म्हणजे ही कधी पायरी ओलांडलोच नाही.
बरोबर.
म्हणजे 70 वर्षापर्यंत, 71 लागलं आणि थोडं मला त्रास झाला, तो बी देवाने मला त्याच्यासाठी जगवून घेतलं आणि मी पुन्हा उभा राहिलो.
बरोबर. बरोबर.
पुन्हा ईर्षेने उभा राहिलो. पांडुरंगाची सेवा करतो, भजन कीर्तन ह्याची अतिशय मला आवड आहे.
बरोबर.
आणखी मी भजन सुद्धा कुठेही करण्याची माझी अभंग बोलण्याची ताकद आहे आणि देव माझ्याकडून ते करून घेतो.
बरोबर.
आणि मेन माझं ध्येय की मानव सेवा करणे, कोणत्याही मानवाचं मन दुखवता कामा नये.
बरोबर.
माझ्या हातून देवाला मी सकाळी उठल्याबरोबर प्रार्थना करतो की हे परमेश्वरा, माझ्या मुखातून किंवा माझ्या डोळ्यातून वाईट कोणती गोष्ट घडू नको आणि कुणाचं मन दुखवता कामा नये.
घडू नये. बरोबर.
एवढीच माझी इच्छा पुरी कर आणि मला भगवंताचं नामस्मरण करायचं, भजन कीर्तन करायची माझी संधी तशीच कायमची राहू दे.
बरोबर.
ही माझी इच्छा माझी मरेपर्यंत अगदी माझ्या मनात आहे की भजन कीर्तन करावं.
इथे कोणाला गेस्ट म्हणून यायचं असेल, बुकिंग करायचे असेल तर ते कशा प्रकारे करू शकतात?
सर, हे आमचं होमस्टे आहे.
ओके.
आम्ही लोकांना हॉटेल किंवा रिसॉर्ट आमचं नाहीये असं आम्ही स्पष्ट सांगतो.
हॉटेल म्हणून किंवा रिसॉर्ट म्हणून. बरोबर.
आमचं होमस्टे आहे आणि आम्ही MTDC सरकारी मान्यता घेऊन, MTDC approval घेऊन हे सर्व केलेलं आहे.
बरोबर. ओके.
तर ह्या होमस्टेमध्ये होमस्टेचं नाव श्री शांतादुर्गा होमस्टे असं आहे. ऑपरेटर विश्रांती विश्वास करगुटकर आणि विश्वास गणपत करगुटकर, सुंदरवाडी, आंबोळगड, तालुका rajapur, जिल्हा ratnagiri असा हा आमचा आहे. आणि त्यांचा आमचे कॉन्टॅक्ट नंबर 8459720070, 9969030888.
असे आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत. तर लोक माउथ टू माउथ कॉन्टॅक्ट करून आमच्याकडे येतात. आमची कोणतीही ॲडव्हर्टाईज नाही, फक्त MTDCने ह्याच्यावर ठेवलेलं आहे गव्हर्नमेंटच्या लिंकवर. बाकी आम्ही काय ॲडव्हर्टाईज केलेली नाही. आमच्याकडे जे कस्टमर येतात ते एकमेकाला सांगूनच येतात. त्यांची आम्ही सेवा करायची त्याप्रमाणे करतो. श्री शांतादुर्गा होमस्टे.
ओके. तर मित्रांनो, या ठिकाणाचा जो ॲड्रेस आहे पूर्ण तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोच आणि काकांचा नंबर सुद्धा स्क्रीनवर दिसतच असेल. तुम्ही नक्कीच इथे जर यायचं असेल, अशा ठिकाणी पीसफुल ठिकाणी तुम्हाला यायचं असेल, तुम्ही या होमस्टेला भेट देऊ शकता आणि तुम्ही यांना कॉल करू शकता, कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुक करू शकता. विश्वास करगुटकर काका आपल्यासोबत होते आणि यांच्याबद्दल आपण बरंच काही जाणून घेतलं, यांच्या प्रॉपर्टीबद्दल जाणून घेतलं. आता उद्या आपण बघणार आहोत, इथली पर्यटन स्थळं बघणार आहोत, इथली प्रेक्षणीय स्थळं बघणार आहोत, इथली मंदिरं बघणार आहोत, इथली किल्ले बघणार आहोत. जितकं काय आपल्याला एक्सप्लोअर करता येईल या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि अशाच लोकांसोबत, अशाच चांगल्या लोकांसोबत भेटत राहू, चर्चा करत राहू.
Yes sir.
धन्यवाद.
Thank you, thank you sir, thank you, thank you so much.